अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात लवंगांचा उपयोग पूजेमध्ये केला जातो, तसेच आरोग्यासाठी देखील लवंग अत्यंत फायदेशीर असते. आरोग्य आरोग्यासोबतच ज्योतिषशास्त्रानुसार देखील अत्यंत त्याचे फायदे आहेत. चला तर मग आपण या व्हिडिओत पाहणार आहोत लवंगाचे कोणते फायदे आहेत ते. जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल, घरामध्ये सतत आर्थिक समस्या जाणवत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या एका भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र करून जाळा आणि त्याचा धूर सर्व घरामध्ये पसरवा. हा उपाय तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोन वेळा करावा. यामुळे पैशांची कमतरता भासत नाही. तसेच पाच लवंग व पाच कापराच्या वड्या लाल रंगाच्या कपड्यात बांधून लक्ष्मी देवीच्या चरणांसमोर ठेवावी. त्यानंतर ती पोटली आपल्या तिजोरीत किंवा आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो किंवा डब्यामध्ये अशा ठिकाणी ठेवावी. यामुळे घरात सुख समृद्धी येईलच आणि त्याबरोबरच आपले घर धनधान्याने भरेल. तुमच्या घरात वारंवार भांडणे होत असतील, पती पत्नीच्या नात्यात दुरावा आला असेल, लहान सहान गोष्टींवरून वाद होत असतील तर तुम्ही रोज पाच लवंगा आणि पाच कापराच्या वड्या तिन्ही सांजेच्या वेळी घरात जाळाव्यात आणि त्याचा धूर चारी कोपऱ्यामध्ये पसरवा. यामुळे घरातील वातावरण चांगले राहते, घरातील सदस्यांमध्ये प्रेम वाढते आणि घरातील निगेटिव्हिटी दूर होते. नात्यांमधील तणाव देखील कमी होतात. हे लवंगाचे फायदे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.